येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. उद्यापासून खंडोबा नवरात्र सुरू होत आहे. 2 डिसेंबरपासून ते 7 डिसेंबरपर्यंत नवरात्र आहे. नवरात्र हे अतिशय महत्त्वाचे दिवस आहेत. खंडोबा म्हणजे साक्षात महादेवाचं रूप आहे. महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे. खंडोबा नवरात्र चालू असताना आपण देवघरामध्ये अखंड दिवा ठेवला पाहिजे. जसं की नवरात्रामध्ये आपण अखंड दिवा ठेवत असतो तसा दिवा ठेवावा. अखंड दिवा ठेवल्याने आपल्या घरामध्ये प्रकाश पडतो व अंधार नाहीसा होतो. घरोघरी घटस्थापना केली जाते. खंडोबा नवरात्र हे उद्यापासून ते चंपाषष्ठीपर्यंत हे नवरात्र असते. आपल्या घरी कुलदेवी कुलदेवांची सेवा नियमित केलीच पाहिजे. या सर्व गोष्टी आपण विसरून जातो आणि त्याचा त्रास आपल्याला नंतर होतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी, दत्त जयंती आलेली आहे. हे अतिशय पवित्र दिवस आहेत. या दिवसांमध्ये केलेली सेवा आपल्याला फळ देते. तर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे जो उद्यापासून चंपाषष्ठीपर्यंत करायचा आहे. हा उपाय काय आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. उद्यापासून देवघरामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. खंडोबासमोर जे टाक असते त्यासमोर देवघरात कुठेतरी जिथे आपला हात लागणार नाही तिथे ही वस्तू ठेवायची आहे. एक आपल्याला खोबऱ्याची, सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये भंडारा भरायचा आहे. पूर्ण भंडारा भरायचा आहे. हळद ही खंडेरायाला अतिशय प्रिय आहे आणि खंडोबा हे महादेवाचं रूप असल्याने तिथे एक बेलपत्र ठेवायचं आहे. त्या बेलपत्राचं देठ देवाजवळ करायचं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ही सेवा कधीही करू शकता. खोबऱ्याची वाटी व हळद चंपाषष्ठीपर्यंत ठेवायचं आहे. नंतर ही जी वाटी आहे ती चंपाषष्ठीला तळी भरताना घेऊ शकता किंवा ही हळद तुम्ही घरामध्ये वापरू शकता. तसेच घरामध्ये चारी बाजूला चारी कोपऱ्यांना ही हळद फेकायची आहे आणि खोबऱ्याची वाटी प्रसाद म्हणून सर्वांनी ग्रहण करायची आहे. बेलपत्राचे विसर्जन करा किंवा निर्माल्यामध्ये ठेवा. ही सेवा अवश्य करा. या दिवसांमध्ये केलेली सेवा तिचा प्रभाव नक्कीच आपल्या घरावर, जीवनावर पडतो. कारण हे दिवस महत्त्वाचे आहे. आपल्याकडून काहीतरी सेवा झाली पाहिजे किंवा काहीतरी सेवा या दिवसांमध्ये करणं गरजेचे आहे म्हणून करावी. करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. खंडेराया तुमच्यावर, घरातील व्यक्तींवर नेहमी प्रसन्न राहतील.